गेल्या काही दिवसांपासून सातत्याने महाराष्ट्राचे आमदार श्री धनंजय मुंडे साहेबांना टार्गेट करण्याचं काम प्रत्यक्षितपणे बीड जिल्ह्यातील काही राजकीय लोक करत असल्याचं दिसून येते अमल दुबे प्रकरणात जे तोंड घशी पडलेत ते सुरेश धस आज महायुतीचे आमदार आहेत मात्र आपल्याला मंत्रिपद मिळालं नाही आणि दोघाही बहीण भावांना मंत्रिपद मिळालं पंकजाताई आणि धनंजय मुंडेसाहेब एकत्र आल्याचा पोटशूट त्याच्या पोटात उठताना दिसतोय आमचं म्हणणं आहे स्पष्टपणे मत्साजोग प्रकरणामध्ये सरपंच संतोषराव देशमुख यांची ज्या क्रूर पद्धतीने हत्या केल्या गेली ती निंदनीय आहे त्याचं कोणी समर्थन करू शकत नाही जो कोणी दोषी असेल त्याला कडक शिक्षा झाली पाहिजे त्याला फासावर दिल्या गेलं पाहिजे या भूमिकेचं सुरुवातपासून आम्ही स्वागत करतो आहोत आणि तीच भूमिका आदरणीय मुंडे साहेबांनी मांडली मात्र या माध्यमातून जाणीपूर्वक त्यांना टार्गेट करून मला मंत्रिमंडळात स्थान भेटलं नाही या आसुएपोटी सुरेश धात जे राजकारण करतायत ते मला असं वाटतं कुठेतरी थांबलं पाहिजे त्याच्यासारख्या मोठ्या नेत्याला हे शोभत नाही महायुतीचे ते घटक आहेत आणि याहीपेक्षा एक सामाजिक कार्यकर्ते ज्या कालपासून पुढे आले आहेत काल खासदार संजय राऊतांना पुढे आणलं गेलं आहे म्हणजे सर्व एकत्र येऊन संदीप क्षीरसागर बद्दल बोलण्यासारखं काही का वेगळं नाही स्वतःच्या वडिलांना इतक्या मोठ्या पद्धतीने जी व्यक्ती इज्जत देऊ शकते ती बाहेरच्याबद्दल कशी असू शकते यात काही या दुसरं सांगण्याची गरज नाही मात्र जाणीवपूर्वक एकाच व्यक्तीचं राजकारण संपवण्याची सुपारी सुरेश दस यांना कुणी दिली तर त्यांनी का घेतली याचं स्पष्टीकरण एकदा महाराष्ट्राच्या समोर आलं पाहिजे आणि मसाजोग प्रकरण वडतं करायला डायवर्ट करायला आणि आपली मागचे काळे कारणामे लपवायला सर्वांनी एकत्र मिळून काही वेगळं राजकारण सुरू केलंय का हे सुद्धा तपासलं पाहिजे मे सब नंगे होते हे सुरेश यांना त्यामुळं जे काही तुम्ही करता आहात हे त्या पीडित कुटुंबाला न्याय देण्यापेक्षा तुम्ही तुमचं स्वार्थी राजकारण करतात का हे बीडच्या जनतेला आणि सोबतच महाराष्ट्राला कळून चुकलं